आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
शृंग ऋषींचा आदेश आहे की सीतेला इतिहास आणि पुराणातील सुंदर सुंदर कथा ऐकवल्या जाव्यात. संत समागम होत राहो, धर्माच्या चर्चा घडवा, गूढ तत्वांच्या गोष्टी होवोत, कारण ह्यामुळे गर्भात स्थित बालकावर खूप गहिरा प्रभाव पडतो. त्याच्या संस्कारांवर याची चांगली छाप पडते.
किती सुंदर बोलले आहेत ते. खरंच काही दिवसांपासून माझ्या मनामध्ये गंगा किनारी असलेल्या ऋषी मुनींच्या आश्रमात जाऊन काही दिवस त्यांच्या पत्नींसोबत राहण्याची तीव्र इच्छा होत होती.
मातांनी तुला आशीर्वाद सांगितले आहेत.
त्यांचा संदेश आला आहे. कुठं आहेत त्या?
कामरूप देशात शृंग ऋषींच्या आश्रमातून एक ब्रह्मचारी त्यांचा संदेश घेऊन आला आहे. महर्षींनी आपल्या दिव्य दृष्टीनं पाहून त्यांना सगळं काही सांगितलंय
काय?
की सीतेनं गर्भधारण केलं आहे.
माताजी खूप आनंदी झाले असतील ना?
हम्म, खूप आनंदी झाली. खूप खूप आशीर्वाद पाठवले तुला.
आणि आपल्याला?
मला मला कडक निर्देश केले आहेत, खूप कडक आज्ञा दिली आहे
काय?
की या दिवसांमध्ये सीतेच्या इच्छेविरुद्ध काहीही करू नये. तिला जे हवं आहे, जसं हवं आहे ते तसंच करून दिलं जावं. तिच्या छोट्यातल्या छोट्या इच्छेचा पूर्ण मान ठेवला जावा. आणि मग शृंग ऋषींचा आदेश आहे की सीतेला इतिहास आणि पुराणातील सुंदर सुंदर कथा ऐकवल्या जाव्यात. संत समागम होत राहो, धर्माच्या चर्चा घडवा, गूढ तत्वांच्या गोष्टी होवोत, कारण ह्यामुळे गर्भात स्थित बालकावर खूप गहिरा प्रभाव पडतो. त्याच्या संस्कारांवर याची चांगली छाप पडते.
किती सुंदर बोलले आहेत ते. खरंच काही दिवसांपासून माझ्या मनामध्ये गंगा किनारी असलेल्या ऋषी मुनींच्या आश्रमात जाऊन काही दिवस त्यांच्या पत्नींसोबत राहण्याची तीव्र इच्छा होत होती.
मग आधी का नाही सांगितलंस? आम्ही लक्ष्मणाला सांगू, तो उद्याच तुला तिकडे घेऊन जाईल.
महाराजांचा विजय असो.
महाराज, अयोध्येचे राजगुरू महर्षी वसिष्ठ राजमहालात आले आहेत.
गुरुदेव.